तुम्ही एक विचार करा ज्या राजघराण्याने या सावंतवाडीला सुंदरवाडी ओळख दिली मोठी तलाव कोणी निर्माण केला रस्ते पाणी वीज आरोग्य शाळा शिक्षण या सगळ्या ह्या ज्या काही बाबी आहे सावंतवाडीकरांना देण्याची कोणी सुरुवात केली आणि म्हणून ज्याची ओळखच त्या सावंतवाडीला ओळखत सुंदरवाडी ह्या राजघराण्याच्या मुळे अगर मिळाली असेल तर सावंत जर व्यक्ती आपल्या एका खुर्चीवर आपल्याला आशीर्वाद मागतोय नगराध्यक्षाची निवडणूक लढवत आहे मला वाटतं हे राजकारणापर्यंत ही मुळामध्ये राज नव्हती ही निवडणूक जसं मी अगोदर आपल्याला बोललो की ही निवडणूक राजघराण्याला ज्यांनी आपल्याकडून काहीच मागितलं नाही कधीच काय अपेक्षा ठेवली नाही नुसतं आपल्याला दिलेलं आहे त्यांना अगर आपल्याला परतफेड करण्याची अगर संधी मिळाली असेल तर सावंतवाडीच्या जनतेने सावंतवाडीच्या सगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी एकत्र मिळून श्रद्धाताईंसाठी आणि सगळ्यांसाठी काम करायला हवं होतं राजकारणामध्ये राजकारण करत असताना माणूस की नजरेसमोर ठेवून आपण काम करायला पाहिजे आपण भारतीय जनता पक्ष शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते होण्याच्या अगोदर आपण सावंतवाडीकर आहोत आपण सिंधुदुर्ग आहोत आणि त्या चष्म्यातून अगर ही निवडणूक पाहिली असती तर आज हे कुठली टीका टिप्पणी केली नसती आज मोठी तलाव असेल मल्टी स्पेशलिस्ट असेल आमच्या लखमराजेजींनी पत्रकार परिषदेमध्ये काय बोलले ते सगळे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी त्यांची आहे राजघराण्यांनी अगर इकडल्या विकासाची जबाबदारी घेत असतील त्याला सत्तेची जोड आमच्या माध्यमातून मिळत असेल तर सावंतवाडीकरांचा विकास तू विचार करा किती गतिमान पद्धतीने होऊ शकतो किंवा संधी आपल्याकडे आलेली आहे म्हणून ही संधी आपण सोडता कामा नाही राजकारण राजकारणाच्या जागी दीपक केसरकर साहेब पण कितीही काय बोलले असले तरी त्यांचाही आशीर्वाद मी परत एकदा परत परत, परत सांगतो त्यांचाही आशीर्वाद श्रद्धा ताईंनाच आहे तीन तारखेचा विजय गुलाल उडवण्यासाठी केसरकर साहेब आमच्या खांद्याला खांद्याला उभे असतील विजय रॅलीमध्ये आमच्या बरोबर असतील एवढा ठाम विश्वास तुम्हाला देतो म्हणून तुम्ही तुमचे कॅमेरे तयार ठेवा